कशा लावता येतील चांगल्या सवयी? ॲटॉमिक हॅबिट या पुस्तकाच्या अनुसार आपण आपल्या चुकीच्या वाईट सवयी मोडून चांगल्या सवयी कशा लावू शकतो? तर मुलांनो, तुमच्या रोजच्या सवयीमध्ये केलेला छोटासा बदलही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे करिअर ठरवलं आहे ना तिथपर्यंत पोहोचायला तुम्हाला मदत करतो. आपल्याला लक्षातही येत नाही की कितीतरी वर्ष या सवयी, मग त्या चांगल्या असोत किंवा वाईट असोत, आपल्याला लागत असतात. पण जर थोडासा प्रयत्न केलात ना मुलांनो, तर रोज थोडा थोडा प्रयत्न केल्यानंतर एक टक्के बदल रोज घडत असतो. तुम्हाला रोज यशस्वी व्हायचं असेल तर रोजच्या अभ्यासाच्या पद्धतीत, रोजच्या जीवन जगण्याच्या पद्धतीत, रोजच्या वागण्याच्या पद्धतीत सातत्याने छोटे छोटे बदल केले तर आपल्याला अभ्यासाची उत्तम सवय लागू शकते. खरंच तुमच्या प्रगतीचं रहस्य काय आहे? तर छोटे छोटे बदल जे इतरांना दिसतही नाहीत, आपल्याला लक्षातही येत नाहीत, पण ते बदल खूप मोठी गोष्ट घडवून आणतात मुलांना. ज्यावेळेला आपल्याला असं वाटतं की मी एवढे प्रयत्न रोज करतोय पण काहीच घडत नाही, तेव्हा आपण ॲक्च्युली डिसा डिसअपॉइंटमेंट ऑफ व्हॅल्यूमध्ये जात असतो. तुम्हाला आणि तुमच्या पालकांना असं वाटतं की एवढे प्रयत्न चालले पण काही विशेष होत नाही, मग तुम्ही प्रयत्न सोडून देता. पण असं न करता रज जर आपण रोज थोडा थोडा अभ्यास केला तर त्याचा परिणाम निश्चितपणे चांगला होतो, कारण ती एक शांतपणाने धीम्या गतीने चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला संयम ठेवायला हवा, पेशन्स ठेवायला हवं. जसं सोन्याचं अंड देणारी कोंबडी आपण सांभाळून वापरली पाहिजे असं गोष्टीत सांगितलेलं होतं. तिला जर आजच मारून टाकलं आणि सगळी अंडी घेतली तर काय होईल? तर ती कोंबडी तुमच्या हातातून कायमची निसटून जाईल. तसं रोज रोज थोडा थोडा अभ्यास केलात तर तो खूप उपयोगाला येतो. तुम्हाला ठाऊक आहे की ज्याप्रमाणे मधमाशी थोडं थोडं मध घेऊन येते आणि पोळ्यामध्ये जमा करते, तेव्हा मधाचा मोठा साठा तयार होतो. एवढं कशाला, टिटवीची गोष्टसुद्धा तुम्ही ऐकली असेल की या पक्षाने आपल्या चोचीमध्ये थोडा थोडा पाण्याचा थेंब आणून अख्ख्या सागराला रिकामं करायला ती निघाली होती. जसं आपण सायन्समध्ये शिकतो ना मुलांनो, की छोटे छोटे जे काही अणू असतात त्याचा मॉलिक्यूल बनतो, त्याप्रमाणे आपण जर का छोटे छोटेसे प्रयत्न करत राहिलो तर त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. अभ्यासाच्या सवयी लावताना आपण गोल सेटिंग करतो, आपण उद्दिष्ट ठरवतो की मला काय साध्य करायचं आहे. पण असं लक्षात घ्या मुलांनो की उद्दिष्ट साध्य करण्यापेक्षा सुद्धा ते साध्य करण्यासाठी कोणती पद्धत, कोणती प्रोसेस आपण वापरतो हेही जास्त महत्त्वाचं असतं. कारण उद्दिष्ट काय करतं तर तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे हे ठरवतं, पण कसं पोचायचं आहे, कोणता मार्ग अवलंबायचा आहे, कोणत्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे हे ठरवते ती तुमची प्रोसेस. आणि तुम्हाला जर रिझल्ट मिळवायचे असतील ना तर त्याच्यासाठी ती मदत करते.
तुम्ही जे छोटे छोटे प्रयत्न करतात त्या प्रयत्नांमुळे तुम्ही उद्दिष्टांपर्यंत पोहोचता आणि जे तुम्हाला प्राप्त करायचं असतं त्याच्यासाठी तुम्हाला ध्येय ठरवता येतं. मात्र ते पूर्ण करण्यासाठी, यशप्राप्तीसाठी कोण मदत करतं तर सिस्टीम. तुम्ही तुमच्या आयुष्याला वळण लावण्यासाठी म्हणून काहीतरी उद्दिष्ट ठरवता, काहीतरी ध्येय ठरवता, पण ते उद्दिष्ट पूर्ण झालं, ते ध्येय ठरवल्या गेलेलं असलं, ते सं संपलं की मग तुम्ही परत एकदा तुमच्या पूर्वीच्याच कामामध्ये किंवा पूर्वीच्या स्पीडमध्ये येता. पण असं ये रे माझ्या मागल्या असं नको व्हायला आहे. मात्र तुम्ही जर एखादी सिस्टीम ठरवली, एखादी पद्धत ठरवली की कशी मला माझी प्रगती करायची आहे, तर ती जास्त महत्त्वाची असते मुलांना. आपल्याला चार प्रकारे आपल्या सवयींवरती कंट्रोल करता येऊ शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला क्यू म्हणजे आपल्याला सगळ्या गरजा ज्या असतात, ज्या आवडीनिवडी असतात त्या खुणावत असतात. मग आपल्या मनात क्रेव्हिंग निर्माण होतं, म्हणजे आपल्याला मोह होतो की हे मी करू. आणि मग आपण काय करतो, क्यू क्रेव्हिंगनंतर आपण चक्क त्या गोष्टीकडे जातो. म्हणजे जो तुमचा तिसरा टप्पा आहे ना मुलांना, तो आहे रिस्पॉन्स. तुम्ही ती गोष्ट करता आणि मग तुम्हाला रिवार्ड मिळतं, तुम्हाला खूप छान वाटतं. उदाहरणार्थ फोनच्या मध्ये कुठला तरी आवाज आला नोटिफिकेशनचा की तुम्हाला फोन दिसतो, मग तुम्हाला क्रेविंग होतं, कोणी मेसेज पाठवला असेल बघूयात, मग तुम्ही फोन उचलता, हा तुमचा रिस्पॉन्स असतो. आणि मग तो मेसेज कोणाचा हे पाहिल्यानंतर तुमच्या मनाला समाधान मिळतं. म्हणजे क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स आणि रिवार्ड ही जी साखळी आहे ही तुम्ही तुमच्या मोबाईलच्या ॲडिक्शनसाठी कशी तयार करत जाते किंवा कशी तुम्हाला ती सवय लागते ते लक्षात घ्या. हीच सवय जर तुम्हाला मुलांना मोडायची असेल तर कितीही क्यू दिसत असले तरीही मला त्या क्यूकडे जायचं नाही आहे, कारण मला माझी सवय मोडायचा प्रयत्न करायचा आहे. रोज फक्त एकदा प्रयत्न करा की मेसेजची रिंगटोन जरी वाचली, मला क्यूमध्ये मोबाईल दिसत असला तरी मी त्याच्याकडे बघणार नाही आहे. म्हणजे क्रेविंग होणार आहे बघण्याचं, पण त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. मग आपला रिस्पॉन्स काय असणार आहे की मी अजिबात मोबाईलला हात लावणार नाही, बघणार नाही आहे, विचार करणार. मग रिवार्ड काय मिळणार आहे की मी जो अभ्यास करतो आहे त्याच्यामध्ये माझं मन लागणार आहे. तेव्हा मुलांनो, आपल्या वाईट सवयी बदलून आपल्याला चांगल्या सवयी लावायच्या असतील तर ह्या प्रकारची साखळी आपण जरूर वापरली पाहिजे. धन्यवाद.